हाय, मी शुभदा. मैत्र ग्रुप आपल्यासमोर अजून एक व्हिडिओ घेऊन येत आहे. त्याचं नाव आहे अभ्यासाचा कंटाळा का येतो. तर उदय, तुला काय वाटतं?
अ, अभ्यासाच्या कंटाळ्याबद्दल जर म्हणायचं झालं तर मला त्याचं प्रमुख कारण वाटतं आळस. अ, माणसाची ही जी काही मूलभूत वृत्ती आहे आळस, त्यामुळे मुख्यतः मुलांना आणि शिवाय त्या विशिष्ट वयात हा अभ्यासाचा कंटाळा येतो. तर आळस करणं अ, जरी होत असलं आपल्याकडनं तरी आपण हे लक्षात घ्यायला हवं की शेवटी आळस आपल्याला झटकून टाकायचा आहे. आळस झटकून जर टाकला आणि आपण अभ्यासाला लागलो तर अगदी दोन पाच मिनिटातच आपण त्या अभ्यासामध्ये ॲक्टिव्ह होऊ शकतो. आता उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर अंघोळ जर आपल्याला बघायची असेल, करायची असेल तर रोज रोजच काय अंघोळ करायची, म्हणून आपल्याला अंघोळीचा कंटाळा येऊ शकतो, अंघोळीचा कंटाळा येतो. मात्र अंघोळ आपण करतोच आणि ती करावीच लागते, अंघोळ न करता चालणार नाही. तसंच अभ्यासाचं आहे, शेवटी आळस झटकून आपण अभ्यास केलाच पाहिजे.
दुसरं असं की आपल्याला एखादा विषय आवडत नसतो म्हणून पण अभ्यासाचा कंटाळा येतो. मला भाज्या आवडत नाहीत म्हणून मी रोज बटाटा खाल्ला, पिझ्झा बर्गर खाल्लं तर ते माझ्या शरीरासाठी चांगलं नाही आहे, आजाराला निमंत्रण दिल्यासारखं आहे. तसंच जर मला एखादा विषय जरी आवडत नसेल तरी मला त्याचा अभ्यास हा केलाच पाहिजे. सर्व विषयांचा अभ्यास हा सारखाच केला पाहिजे, नाही का?
बरोबर. मोबाईल हा एक विषय असा आहे की जो आपल्याला अभ्यासापासून बाजूला नेतो. तर मोबाईल हा थोडासा जर आपण अभ्यासाच्या वेळी बाजूलाच ठेवला तर खूप चांगलं. खरं तर मी काही मोबाईलचा विरोधक नाही, मोबाईल आजच्या युगात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण मोबाईलमुळे अभ्यासामध्ये व्यत्यय हा शंभर टक्के येतो. अगदी सहज साधा मेसेज जरी कोणाचा आला तरी तो बघण्याकरता मी मोबाईल घे, कोणाचा फोन वाजला तो बघण्याकरता मोबाईल घे, यामुळे अभ्यासात व्यत्यय येतो. आपण थोडासा जरी मोबाईल लांब ठेवलेला असला आणि तो साधारण वाजला तरी कोणाचा मेसेज असेल असं वाटल्यामुळे आपण त्या मोबाईलकडे लगेच आकर्षित होतो. शिवाय त्यामुळे चांगला अभ्यास होणार नाही, काय वाचतोय ते कळणार नाही, अभ्यासातील कॉन्सेप्ट्स समजणार नाहीत, अभ्यास करण्याचा कंटाळा येईल, वाचत तर चाललो आहे पण कळत नाही अशी अवस्था येईल. म्हणून अभ्यासाच्या वेळी मोबाईल हा लांबच ठेवायला पाहिजे.
अगदी बरोबर.
आणखीन एक असं सांगता येईल, ज्या वेळेला अभ्यासातच मोबाईलचा उपयोग आहे त्यावेळी मात्र मोबाईल वापरायला हवा, त्यावेळेला त्याचा उपयोग केला तर काही अडचण नाही.
मला असं वाटतं प्रेम आणि आकर्षण हे पण एक कारण आहे अभ्यासाचा कंटाळा यायचं. काय आहे, कळतंय पण वळत नाही असं होतं.
प्रेम आणि आकर्षण ही नैसर्गिक क्रिया आहे. प्रत्येक व्यक्ती या मानसिक स्थितीतून जात असते. पण त्यामुळे जर तुमचा अभ्यास होत नसेल ना, तर मात्र त्याच्यावर काय उपाय करायचा हा आपला आपल्याला शोधायला पाहिजे. पालकांनी सुद्धा ना त्यासाठी न चिडचिड करता मुलांशी संवाद साधला पाहिजे आणि त्यांचं लक्ष अभ्यासावर कसं केंद्रित होईल ह्याचा विचार करून त्यांना अभ्यासाला लावलं पाहिजे. कसं आहे ना की हे जे वय आहे ते अभ्यासाचं आहे. हा आयुष्यभराच्या अभ्यास अभ्यास हा आयुष्यभराचा तुमचा पाया आहे आणि तो जर आत्ता ह्या वयात केला नाही तर तुम्हाला विनाकारण आयुष्यभर खूप कष्ट करावे लागतील. तेव्हा अभ्यास आवश्यक आहे, तो खूप करा, नाही का?
बरोबर आहे. अ, काय मॅडम, विद्यार्थी दशा ही खरं तर मजा करायचं वय असतं. त्यामुळे अ, मजा करावीशी वाटणं हे त्या वयात अ, खूप अ, अत्यंत प्रिय गोष्ट असते. पण आपण क्षणिक आनंद बाजूला ठेवायला हवा. अ, क्षणभरचीच ती मजा असते. आपण उदाहरण घेऊ अ, आईस्क्रीमचं. आईस्क्रीम खाण्याकरता आपण अत्यंत आनंदाने गेलो आहे, तर आईस्क्रीम संपेपर्यंतच खरं तर त्या आईस्क्रीमची मजा येणार असते. आईस्क्रीम संपता क्षणी ती मजा संपून जाते. त्यामुळे क्षणिक आनंद आपण अ, जाणून घ्यायला हवा. कशात क्षणिक आनंद मिळतो ते बघायला हवं आणि त्यापासून दूर आपण गेलो पाहिजे. अ, या उलट उदाहरण घेऊयात आपण आंब्याच्या झाडाचं, की हे आंब्याचं झाड अ, खूप मोठं झालेलं असतं, त्याची मुळं अगदी मातीत खोलवर गेलेली असतात. हे झाड सगळ्यांना फळं देत असतं, आयुष्यभर ते फळं देतं, नेहमीच फळं देतं, आपल्यालाही देतं, आपल्या पुढच्या पिढीलाही ते देणार असतं, कदाचित आपल्या मागच्या पिढीलाही त्यानं फळं दिलेली असतात. तर आपलं अभ्यासाबद्दलचं आयुष्य आणि अभ्यासाबद्दलची आपली मानसिकता त्या आंब्याच्या झाडासारखी असली पाहिजे. खोलवर जाऊन मनापासून आपण अभ्यास हा केला पाहिजे. तो अभ्यास आपल्याला जीवनभर उपयोगी पडणार असतो, त्याचा आपल्याला फायदा होणार असतो. म्हणून त्याप्रमाणे अगदी मनापासून लक्षपूर्वक आपण अभ्यास केला पाहिजे.
अगदी बरोबर. तर मुलांनो, मनापासून भरपूर अभ्यास करा, अभ्यासाचा कंटाळा करू नका. आमचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर please like, share and subscribe. Thank you.